काय उपचार आहेत?
तर याच्यामध्ये मधुमेहामुळे अंधत्व का येतं हे आपल्याला मुळात जाऊन समजणं गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये जसं मी पूर्वी सांगितलं, वात पित्त कफ या तीन दोषाचा फार महत्त्वाचा संबंध आहे. मधुमेहामध्ये मुळात रक्त आणि कफ या आणि वात या तिन्ही दोषाची विकृती होऊन नंतर शरीरामधले जे रक्तधातू आहे तो विकृत व्हायला लागतं. रक्तामध्ये बरेच विष हे साठायला लागतात आणि त्याचा परिणाम स्वरूप म्हणून पडद्यावर, पटलावर, कॉर्नियावर आणि ऑप्टिक नर्व्सवर या चारही पार्टवर जे महत्त्वाचे डोळ्याचे अवयव आहेत त्याच्यावर परिणाम यायला लागतात आणि नंतर रुग्णाची जी दृष्टी आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते. पहिला इथं अंधत्व जे आलेलं आहे ते कोणतं कारण ते बघणं गरजेचं आहे. मग रेटिनाचा प्रश्न आहे किंवा ऑप्टिक नर्वचा प्रश्न आहे किंवा डोळ्याच्या दृष्टिमणीचा प्रश्न आहे की कॉर्नियाचा, म्हणजे नेमका बिघाड कोणता झाला ते डायग्नोसिस करणं गरजेचं आहे. आणि जो आजार आहे म्हणजे उदाहरणार्थ समजा जर रक्तस्राव होत असेल, जर रक्तातली शुगर ही 350-400 सतत वाढत राहत असेल आणि वाढत राहिल्यामुळे त्या रेटिनावर जर परिणाम त्याचे जर वाईट पद्धतीचे येत असतील आणि नंतर तिथे रक्तस्राव झाल्याच्या नंतर तिथे रक्त साठणं एक प्रकार असतो आणि त्याच्यामुळे जर अंधत्व जर आलं तर त्याचे उपचार हे आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आहेत. अशीच एक रुग्णाची प्रतिक्रिया माझ्याकडे दिलेली आहे. त्या रुग्णांनी सतत जवळपास एक 5 ते 7 इंजेक्शन डोळ्यामध्ये घेतले तरी पण त्या इंजेक्शनाचा परिणाम म्हणजे त्या आईचं जे आहे ते रुग्ण जे आहे त्यांची दृष्टीही सुधारत नव्हती. परंतु आयुर्वेदिक प्लांट स्टेम सेल थेरपीना जेव्हा माझ्याकडे फक्त एक 15 ते दिवसाच्या मेडिसिन्सनी त्यांची व्हिजन एक 50 ते 60% सुधारली आणि त्यांचं व्हिजन जे आहे ते पूर्ण आपल्याला सेव्ह करता आला. असे बरेच रुग्ण आहेत की ज्यांचे डोळ्यामध्ये आता रेटिनल डिटॅचमेंट होते तेव्हा डोळ्यामध्ये गॅस, सिलिकॉन ऑइल वगैरे अशा पद्धतीची ॲलोपॅथीमध्ये ट्रीटमेंट आहे, परंतु त्याचा व्यवहारामध्ये तेवढा उपयोग होताना दिसत नाही. बरेच रुग्ण आमच्याकडे फेल्युअर होऊन येतात आणि त्यांना Ayurvedic plant stem cell therapy हे उपचार केल्याच्या नंतर त्यांना त्याच्यामधली जी अवस्था आहे, एक पहिली स्टेज आहे, दुसरी स्टेज आहे की तिसरी स्टेज आहे, जर त्या रुग्णाचा रेटिना स्वस्थ असेल, त्याचे शरीराची शक्ती चांगली असेल तर अशा रुग्णाला आयुर्वेदिक उपचारांनी खूप लवकर बाहेर काढता येतं. परंतु त्या रुग्णाची तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजचा जर आजारामध्ये तो पोहोचला असेल, शरीराचं बल कमी राहत असेल, शरीराची ताकद तेवढी कमी राहत असेल तर त्याचा परिणाम त्या आजाराला बाहेर काढण्यासाठी कष्टसाध्य म्हणजे खूप मेहनत करून मागं लागावं लागतं. मग याच्यामध्ये पंचकर्माचा भाग आहे. पंचकर्मामध्ये 5 कर्म सांगितले, त्याच्यात शिरोधाराचा फार महत्त्वाचा रोल प्ले आहे, जेणेकरून शरीरातले जे विष आहेत ते बाहेर निघणं गरजेचे आहे. याच्यातला एक बस्ती नावाचा एक पार्ट आहे जो आम्ही मोस्टली ज्या रुग्णांना मधुमेह झालेला आहे, मधुमेहातून रेटिनाचा प्रश्न आहे किंवा रक्तवाहिन्याचा प्रश्न आहे, तर रक्तवाहिन्या सुकलेल्या आहेत किंवा झिजणं चालू झालेलं आहे किंवा रेटिनामध्ये एक असे काळे स्पॉट निर्माण होत आहेत, हे सगळे मधुमेहाचे परिणाम आहेत. परंतु जर रेटिनाची जर ताकद वाढवली, त्याला दृष्टमणी म्हणतो आपण, ती जर ताकद वाढवल्याच्या नंतर त्या रेटिनाचं स्वास्थ्य जर चांगलं झालं तर दृष्टीही चांगली राहणार. मग त्याच्यासाठी पंचकर्मातला बस्ती हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. याच्यामध्ये जी बस्तीचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये दुधामध्ये, तेलामध्ये किंवा वेगवेगळे काढे कसे असतात, पंचविध कषाय कल्पना सांगितलेल्या आहेत. आता तो सोरस, कल्कवात, हिमपान याचे वेगवेगळे मेडिसिन्स आम्ही दुधामध्ये तयार करतो आणि स्वच्छच्या मार्गातून डायरेक्ट आतड्यामध्ये सोडतो. आता एक नवीन रिसर्च झालेला आहे, आतड्याचा आणि डोळ्याचा पडद्याचा खूप जवळचा संबंध आहे, आतड्याचा आणि मेंदूचा खूप जवळचा संबंध आहे. तर जिथे टिश्यू नवीन तयार होतात तिथे डायरेक्ट मेडिसिन्स हे पंचकर्माद्वारे आम्ही दिल्यामुळे रुग्णाची जी पुढची दृष्टी आहे ती आपल्याला वाचवू शकतो आणि जी दृष्टी आहे ती दृष्टी सुधारून पुन्हा ती कायमस्वरूपी पुढे तशीच राहणंही तेवढंच गरजेचं आहे.